रामकृष्ण हरी, जय हरी. सगळ्यांना नमस्कार, सगळ्या ताईंना दादांना. आज तिसरा सोमवार आहे ना, तिसऱ्या सोमवारच्या सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना जय हरी, रामकृष्ण हरी. काय झालंय, थोडं व्हिडिओ काढायला प्रॉब्लेम येत आहे, कारण अडचण अशी की टायमच भेटा नाही. आणि काय होते, काल या कोण आले बघा आता, दिदी आली.
मावशी.
कोण आलंय? अलो कोलो कोलो कोलो, जोड आली जोड. आहा, रात्री झोपली होती का नव्हती जोड? कशी बघ होती बघ आता.
कसं बारकं कसं लय अंगाला.
लय आगा होय काय रे भाऊ. माऊली, आज शाळा, आज शाळा आहे का नाही? होय रे पिलांनू, अहो कशी बघत. शाळा आहे का आज शाळा? अय माऊली, हो हो.
कोण आलाय चोर?
काय ग झालं माऊ?
चोर कोण आलाय चोर?
मावला काय झालं काय माहिती.
चोर कोण आलाय चोर?
खाली मुटका दडी होत.
माऊ,
ह्याची मशीन का काय?
चोर कोण आलाय चोर?
अगं ते घोटाळा झाला ते बा बॅटरी जरा खराब झाली.
गपकी.
ए माऊ, मी नाही येणार.
अजिबात बोलायचं नाही.
कुठं आलाय म्हणल्यावर गपच.
हा गबस तिथं गबस तर आधीच माहिती आहे.
कुठं आलाय ए?
पाणी आणाय गेली मंदिरात.
कुठं आलाय?
लय बसल्यात ग शांत.
दे त्याला प्यायला.
शांत आहे.
दे दे दे, खाऊन दे, खाऊन दे,
एक बॉक्स खाल्लाय का कालचं धरणं.
खाऊन दे, खाऊन दे.
नको वर बघ.
बळच लपून लपून ठेवावं लागतं, लय अवघड आहे यांचं.
लेकरांचं काय असं तिथं असतं.
काल इकलं का बाईनी सगळे माळ?
हा, तुम्ही कसं त्याला आलते गेल्या लगेच संपल्या होत्या.
इकडे बघ.
कुठे चालतं? हा काल
करायचं घरी गुरांना पाणी पाजून खाया टाकली आंघोळीला.
आज काय सोमवार, किती सोमवार आहे का आज?
तिसरा.
तिसरा. का काय चाललंय अन्नाचं? हम्म.
आम्ही येतो की दोघी जण दिंडी कुठून
कुठून
तो येईन मार्ग गुरं पाणी.
कुठ कुठून बघ आता कुठून, इथूनच घरूनच.
कुठून कुठून
हम्म. औ हम्म येतंय म्हणायचं आहे काय
आपा उश्या सारी असतात माणसं.
काय करते आईचं चाललंय झाडवायचं.
म्हातारी.
औ औ काय चाललंय आता? आईच्या गावात तान पाणी खाली. औ हम्म. काय टमाटर चिरलंय.
काय म्हणतो? औ.
औ.
काय म्हणतो?
जेवला का?
इतक्या लवकर जेवायला तो थोडी काही करू.
आ.
तो करून तुला.
आम्ही जेवलो.
बाई.
हम्म. आज काय?
सोमवार आहे.
अण्णा चला की.
चलायचं होय, चला.
कुठं म्हणती साक्षी? साक्षी कुठं म्हणती या?
नग म्हाताऱ्याला देव पाडीत होती ती म्हाताऱ्याला इकडे.
हा, कुठं नेती साक्षी?
कुठं नाही, मंदिरात.
मंदिरात पर लगा काय आहे मंदिरात आज?
मंदिरात मंदिरात.
मंदिरात चालली?
हा चला, यायचं का?
हा, कशाला चालली?
चला मग गाडीवरती.
अले का पर गाडीवर.
पाणी आणायला चालले, चला.
अले का.
बर बर.
अयो.
चला की मग.
अले का अले का.
तंबाखू खाऊ.
काय तांबा खाताय?
अले का काय खाताय तसली तर बघ होय.
साक्षी अगं तुझ्या पो वर्गातल्या पोरींना.
पावसाने दमावलं गाड्या, पण हर्षदाला आमच्या पाणी व्हावं लागतंय है का नाही? पाणी संपलंय, काय करावं, लय अवघड काम झालं, लाईटच नाही ना.
पाणी इथलं नाही पित तुम्ही? हो.
काय
इथलं नाही पाणी पित? बसू.
भरलंच नाही, थांबा.
बसू.
चालू कसं काय होईना.